एकूण एक्कावन्न गट झाले सात सेमी झाले आणि एकूण फायनल ला दहा गाड्या पळाल्या त्यामध्ये तिसऱ्या सेमी मध्ये सामना निकाल झाला त्या दोन गाड्या सुद्धा या ठिकाणी पळवण्यात आल्या आणि एक गाडीवरती अन्याय झाला खाली गाडी पाहायची राहिली ती गाडी सुद्धा या ठिकाणी पळवण्यात आली एकूण फायनल ला दहा गाड्या पाळाल्या दहा गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचानी आणून दिला तो निकाल, निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय या दहा गाड्यामध्ये दहाव्या क्रमांक म्हणजे फॉल झालेली गाडी पाच क्रमांक पाच मधून पाच गाडी जाणार देव प्रसन्न गोळेवाडी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाथ दहाव्या क्रमांकासाठी प्राप्त झाली सुंदर गाडी पळारी गोजेला बैल पाहायला चित्ता शंभर गोरवाडी रामेश्वरी गुंटेकरांचा लाडू आणि डावीला पाहायला धनंजय जगावशे इस्लामपूरकरांचा पुरकरांचा अंजीव सुंदर गाडी पळवली माधवराय रामेश्वरीकरांनी ती आजच्या माझ्यामध्ये या ठिकाणी दहाव्या क्रमांकाची मान करू आजच्या मैदानाचे नऊ नंबरचा मानकरी दास क्रमांक सहा मधून पळाली गाडी बाबू शेठ निकम डिस्कर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली बाबाजी निगम ढिसकळकरांच्या निशांची गाडी पळाली निशाने आज आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचा मान करू आजच्या मैदानातील रवी आणि नव्या मैदानातील आद्या मैदानाचा आठव्या क्रमांकाचा मान क्रमांक एक मधून पाहिली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटळ या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली उजीला पळाला श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांची नवीन खरेदी विठ्ठल आणि डावीला पळाला झेंडा पवार पलवान चॉकलेट सुंदर गाडी पहाली राजेबाई वरणे आणि विजयबाई वरणे गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाची करू आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी काय क्रमांक नऊ मधून पळलेली गाडी महेश अप्पा कालगाव शिवथा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पहाली महेश अप्पा कारगावकरांच्या राहावरची पवार शेंटरकरांच्या गाड्याची गाडी माझ्या आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानतो आजच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मानकरी त्याच क्रमांक दोन मधून पडेल गाडी तुझा केरे चिंचण आपले या गाड्याचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली नेत्रा प्रवीण पटोकरांचा सोन्या सोन्या आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मान करू आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा पाचव्या क्रमांकाचा मान करे दास क्रमांक तीन वरण पायल गाडी खंडवा प्रसंग पांढाळे गाडीचा पाचव्या क्रमांकाला

याच्या बिलक्षांकरी तास क्रमांक आठ मधून पाळलेली आहे टिटू रुद्रागृत रुद बाराबाई या गाडीचा आजच्या भागातील द्वितीय क्रमांक झाला श्रीय आणि राहणी पहाला स्मित बप्पेच्या वाटे कुंभारकांडा आणि टिटू रुद्रागृह आराबाई बनवडीकरांचा

थम क्रमांकी हलेसगारी चमक